नमस्कार मित्रांनो, tech with rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, राज्यामधील विविध जिल्ह्यामध्ये माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अवकाळी पाऊस पडून तसेच गारपीट होऊन शेती पिकाचे मोठे नुकसान झालेले होते. मित्रांनो, जे बाधित शेतकरी होते त्यांना nuksan bharpai देण्याबाबत शासनाने घोषणा केली होती. मित्रांनो, आता त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाने दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जी आर प्रकाशित करून शेतकऱ्यांना nuksan bharpai देण्याकरिता निधी उपलब्ध करून दिलेला आहे. मित्रांनो, या जी आर मध्ये काय माहिती दिलेली आहे, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा समावेश यात असणार आहे, मदत कशी वितरित केली जाणार आहे, पाहूयात याबाबत या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती.
मित्रांनो, बावीस जुलै दोन हजार पंचवीसचा हा जी आर असून तुम्हाला हवा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेला आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, आता या शासन निर्णयामध्ये म्हणजेच या जी आरमध्ये कोणता शासनाने निर्णय घेतलेला आहे पाहूयात एक एक करून सविस्तर माहिती. तर मित्रांनो, या ठिकाणी शासन निर्णय आहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये तीनशे सदतीस कोटी एक्केचाळीस लाख त्रेपन्न हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी तीनशे सदतीस कोटी एक्केचाळीस लाख त्रेपन्न हजार रुपये इतका निधी या ठिकाणी शासनाकडून आता उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. जे बाधित शेतकरी होते, ज्यांच्या नुकसानीचे पंचनामे सुद्धा झालेले होते, अशा शेतकऱ्यांना या ठिकाणी हा निधी वर्ग करण्यास लवकरच सुरुवात होणार आहे. मित्रांनो, आता हा जो निधी आहे हा निधी जे बाधित शेतकरी होते त्यांच्या बँक खात्यामध्ये थेट डीबीटी प्रणालीद्वारे या ठिकाणी वितरित केला जाणार आहे. तसेच मित्रांनो, एका हंगामामध्ये फक्त एक वेळेस मदत या तत्वाचा या ठिकाणी वापर करण्यात येणार आहे. म्हणजे एका हंगामामध्ये या आधी जर कधी शासनाची मदत मिळालेली असेल अशा वेळी परत अशा शेतकऱ्याला ही मदत दिली जाणार नाही. मित्रांनो, या ठिकाणी लाभार्थ्यांना मदत वाटपाची कारवाई पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्याची जी यादी असणार आहे तसेच मदतीचा तपशील जो असणार आहे तो जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा, याबाबत सुद्धा या जी आर मध्ये उल्लेख केलेला आहे. या आदेशाद्वारे तसेच यापूर्वी वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशाद्वारे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेला मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीसाठी वळती करू नये याकरिता जिल्हाधिकारी यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना सुद्धा या ठिकाणी निर्गमित करायच्या आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी आता कोणकोणत्या जिल्ह्याचा या ठिकाणी समावेश आहे ते या ठिकाणी पाहूयात. छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये या ठिकाणी जे जिल्हे तुम्हाला दिसत आहे या जिल्ह्यांचा या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. तसेच खाली या ठिकाणी पुणे विभागामध्ये या ठिकाणी पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या जिल्ह्यांचा या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतर खाली या ठिकाणी नाशिक विभाग तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. नाशिकमध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर तसेच मे दोन हजार पंचवीस करिता सुद्धा या ठिकाणी नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर या जिल्ह्यांचा समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्यानंतर कोकण विभागामध्ये तुम्हाला या ठिकाणी जिल्हे दिसत आहे, या जिल्ह्यांचा समावेश आहे. अमरावती विभागामधील अमरावती, अकोला, बुलढाणा या तीन जिल्ह्याकरिता एप्रिल दोन हजार पंचवीस ची nuksan bharpai या ठिकाणी देण्यात येणार आहे. मे दोन हजार पंचवीस करता अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यांचा या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतर नागपूर विभागाकरिता भंडारा, नागपूर, वर्धा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांचा या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा निधी लवकरच नुकसानग्रस्त जे बाधित शेतकरी होते त्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटी प्रणालीद्वारे लवकरच वितरित करण्यास या ठिकाणी सुरुवात होत आहे.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.